Amravati शहरातील बहुचर्चित असलेल्या रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळ्यातील आरोपी असलेले डॉक्टर पवन मालुसरेसह परिचारिका पूनम सोनोने यांची अंतरिम जामीन अर्जावर शुक्रवारी 4 जूनला न्यायालयात सुनावणी होणार होती. मात्र त्यावर सुनावणी होऊ शकली नाही. आता पुन्हा या सुनावणीवर येत्या 8 जूनला निर्णय लागणार आहे. Amravati शहरात कोरोना रुग्णाकरिता रुग्णालयात रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा निर्माण होत असल्याने शहर गुन्हे शाखेने याचा भांडाफोड करून रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजार करणाऱ्या 7 जणांविरुद्ध कार्यवाही करण्यात आली. यात पोलिसांनी डॉक्टर अक्षय राठोड, शुभम किल्लेकर, प्रमोद सोनटक्के, विनीत फुटाणे, परिचारिका यांना ताब्यात घेण्यात आले होते. मात्र डॉक्टर मालुसरेसह परिचारिका हे पसार झाले होते. न्यायालयाच्या आदेशावरून सुद्धा ते न्यायालयात हजर झाले नव्हते. या दोघांनी न्यायालयात अंतरिम जमानतीकरिता अर्ज सादर केला होता. मात्र त्यावर शुक्रवारी सुनावणी होऊ शकली नाही. आता येत्या 8 जूनला न्यायालय कोणता निर्णय देतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.